जवळजवळ प्रत्येक मराठी कुटुंबात, विशेषतः महाराष्ट्रात, श्री स्वामी समर्थ महाराज हे एक अत्यंत श्रद्धेचे आणि आदराचे स्थान असलेले दैवत आहेत. त्यांचे पूर्ण नाव श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज असे आहे. त्यांना दत्तात्रेयांचा अवतार असे मानले जाते. त्यांच्याबद्दलची काही महत्त्वाची माहिती पुढीलप्रमाणे आहे. मूळ आणि अवतार. श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान अज्ञात असले तरी इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास अक्कलकोट येथे प्रकट झाले आहे मानले जाते. ते श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. अक्कलकोटचे वास्तव्य. अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थांचे मुख्य कार्यक्षेत्र आणि वास्तव्य स्थान आहे. त्यांनी सुमारे बावीस वर्षे अक्कलकोट येथे वास्तव्य केले आणि लाखो भक्तांना मार्गदर्शन केले. शिकवण आणि तत्त्वज्ञान. स्वामी महाराजांनी कोणतीही विशिष्ट शिकवण किंवा तत्त्वज्ञान लिखित स्वरूपात दिली नाही, परंतु त्यांच्या कृती आणि वाणीतून त्यांनी भक्तांना साधेपणा, श्रद्धा, भक्ती आणि परोपकाराची शिकवण दिली आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे प्रसिद्ध वचन कोट्यवधी भक्तांसाठी आजही आधार आहे. चमत्कार आणि स्वामी समर्थांच्या जीवनात अनेक चमत्कारांची नोंद आहे. त्यांनी लोक अनेकांच्या आजारातून अनेकांना आजारातून बरे केले, संकटातून वाचवले आणि त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यांचे भक्त आजही त्यांच्या कृपेने अनेक चमत्कार अनुभवतात असे सांगतात. सेवा आणि उपासना. स्वामी समर्थांची उपासना अतिशय सोपी आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करणे, गुरुवारी विशेष सेवा करणे आणि स्वामीवर श्रद्धा ठेवणे ही त्यांच्या उपासनेची मुख्य अंग आहेत. अनेक भक्त नित्यनियमाने तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ अष्टक यांचे पठण करतात. समाधी. इसवी सन अठराशे अठ्याहत्तरमध्ये चैत्र शुद्ध त्रयोदशीला स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे समाधी घेतलेली आहे. आजही त्यांचे समाधी मंदिर लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. स्वामी समर्थावरील मराठी ब्लॉग आणि माहिती. मराठीमध्ये स्वामी समर्थावर आधारित अनेक उत्कृष्ट ब्लॉग आणि वेबसाईट उपलब्ध आहेत. यावर खालील काही प्रकारची माहिती मिळेल. स्वामी समर्थांचे चरित्र, जन्मापासून समाधीपर्यंत त्यांची जीवनगाथा, रोज पंचांग आणि माहिती, स्वामींच्या सेवेसाठी उप उपयुक्त माहिती, आरत्या, स्तोत्र आणि मंत्र, स्वामींच्या पूजेसाठी आवश्यक सामग्री, भक्तीचे अनुभव, स्वामींच्या कृपेने झालेले अनुभव आणि चमत्कार, अक्कलकोट मंदिर आणि सेवा, अक्कलकोट येथील मंदिराची माहिती, तेथे सेवा करण्याची पद्धत, स्वामींच्या शिकवणीचे आणि उपदेश, जीवनात मार्ग मार्गदर्शनासाठी उपयुक्त विचार. जर तुम्हाला स्वामी समर्थांविषयी आणखी काही विशिष्ट माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारी प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचला जाईल. जय स्वामी समर्थ.